मी, श्रावणी आणि बाबू आम्ही चाललो काय माहिती मुर्डेश्वरचा नाईट मार्केट बघू. म्हणजे नाईट का मार्केटमध्ये जाता, तर त्याच्यामुळे म्हटलं जाऊया आणि म्हटलं बघूया काय काय हा आता अकडी. आणि आम्ही थांब, हे बघा ह्या ही बिल्डिंग असा बघू शकतास. मगाशी ना लाईटी लागले नव्हते आणि आता लाईटी लागल्या त्या टेम्पलचे. ते बघा. ती घेऊचा काय रात्रीचा ह्या असा दिसता. ब्ल्यू कलरची लाइटिंग हा पुरी आणि वरती येल्लो कलरची टेम्पल असा. आणि त्याच्या बरोबर ह्या राईट साईड का ना हय गल्ली, हय मार्केट हा. तर आता मार्केटमध्ये घुसूया आपण. हे बघा, हे बघा मार्केट, कपडे बिपडे लागलेले आहेत. गोव्यासारखी टी शर्ट वगैरे आहेत नाही. आता नारळ पाणी कोण खाता गो? बाबू किचन बघूच्यात काय रे? दोन दोन हात कशाला, मी पकडलाय ना. हा बाबू काहीतरी किचन किचन वय येते का? होय होता दाखवूच येतलंय मी थंय. आईनाच घेऊन जा. नाही नाही, इकडून नाही, तिकडे मुंबईला घेतलेलं आपण. नाही आहेत नाही ते इथे आहेत. आणि इथे बघा, इथे तुमच्या समोर फ्रेश एकदम बनवून देतले.
खातो.
पाहिजे?
हा खा बघ तू सध्या ना ते बनवून.
<laughs>
ಪ್ರಾನ್ಸ್ ಇದೆ ನೋಡಿ, ಕ್ರ್ಯಾಬ್ ಇದೆ, ಏನು ತಿಂತೀಯಾ?
नको.
संकेत खातास?
200 में 7 पीस. खाऊया कशाला?
Crab.
100 rupees one piece.
One piece. क्रॅबमध्ये काय चावणार नाही. और ये पॉम्पलेट?
150.
150 one piece, one plate. तर 150 रुपयाला एक पीस आहे, 200 रुपयाला 7 पीस, 150 रुपये.
मसालो ना की दुसरं काय?
इसको सेम मसाला?
दूसरा डालता है.
दुसरा डालता है. करूया, ट्राय करूया. तू पण खाशील ना? एक एक दोन खाशील ना?
तुम्ही ना तसं काय मग प्रॉब्लेम नाही.
कौन सा ना?
हां, प्रॉन्स बडावाला. तर आपण आता हे बघा, प्रॉन्सची ऑर्डर दिली आहे.
आणि एक खेकडं घ्यावा.
खेकडो नाही चावत.
बाबू खाय.
बाबू खेकडा खाऊ शकशील तू? तो नाहीच म्हणता. हे आता प्रॉन्स खालेस ना तरच किचन घेणार.
आपल्यासाठी प्रॉन्स घेऊन जात आहेत आणि ते आपण दाखवतो तुम्हाला तिकडे करतील ते. ते बघा प्रॉन ऑर्डर होती प्रॉन्सची. इसको कौन सा ये मसाला लगेगा क्या? हां, ते बघा समोरच बनवतात ते वगैरे, साफ वगैरे करून घेतात ते बघा प्रॉन्स
घेऊया पाणी बॉटल द्या ना एक.
मोठीवाली समोरच साफ करतले बघा, व्यवस्थित साफ वगैरे करून घेतलेली आहेत. आणि
गोव्याक हे किती महाग असता, 500-600 रुपये असता, 1000 रुपये,
आता ही जी आपण 200 रुपयाचे 7 पीस घेतो ना, हे जो गोव्यात घेतला असतो ना तर एवढी मोठी चिंगळा मिनिमम 500, मिनिमम 500 नाही गो बाबू, सरळ राहिलास तरच मिळणार किचन.
500 600 700 500 आरामात. नाही तर काय नाही धुंडे.
हां, तर एक पाणी बॉटल आणली आहे आपण. तो धागो काढून टाकतात वाटतं, मधना मधना कट मारतात श्रावणी. ए श्राव, उभी कट मारतो, उभी मधना. हिला खाऊक बसला काय गो.
तुमका द्या ना, तुम्ही खाणार, आम्ही फक्त बघणार.
मस्त आपण मस्त. आणि सगळं समोरासमोर तुमच्या होता होय, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. आणि बऱ्यापैकी स्वस्त, बऱ्यापैकी लय स्वस्त म्हणा गोया, कारण आम्ही गोव्यात त्यांचे रेट विचारलेले आहो. हे 800 रुपयाच्या खाली मिळणारच नाही.
फक्त ते समुद्र असता बघू खंय पण हा, पण
हय पण हा बाजू या साईड का मागे समुद्रच आकडी नाही हा. हय अजून थोडीफार दुकानं आहोत, पण जर येतास आणि फिश लवर असाल तर, फिश लवर असाल तर हय तुमका मस्तपैकी मासे, क्रॅब, पापलेट, सुरमई खायचो हवं. माकुल तर माकुल पण असा.
मासे.
हा मासो वय म्हणता तो बघा बारको. ते त्याचो त्याचो काय काय झाला तर त्याचा जाऊनी. ते बघा मसालो वगैरे व्यवस्थित लावून एकदम चटपटीत तयार होतले. आणि ही ती ग्रेव्ही हे बघा,
तिकडे या करतला थंय करणार
ते तकडी करतील, ह्याच्यात नाही करू, तकडी करतील. का आता हे आपण प्रॉन्स घेतले आहेत आणि वरती कांदो बिंदो या मारून दिला ना त्यांनी. आणि दुसऱ्यांची ऑर्डर सांगते तुमका. हे मॅकरेल आहे ना? नाही श्रावणी, सुरमई आहे, सुरमई आहे, सुरमई.
सुरमई.
तर ही सुरमई घेतल्यानी आहे त्यांनी, ते आता इले त्यांनी सुरमई घेतल्यानी आहे. आता सुरमई I think तकडीच फ्राय होतली ती बघ. तर ही बघा डायरेक्ट तव्यावर ठेवली जातात ती. तेवढी होता श्रावणी ती फ्राय होता. मसालो लावून आणल्याने आत ना, आणि त्याच्यानंतर ही बघा अशी तव्यावर ठेवलेली आहे. खालाच काही नाही, खाऊन बघ कसं आहे. वरून तेल टाकल्याने आलं गरम.
केवढी ती.
श्रावणी आता हय चप्पल बघू गेला, सँडल. ह्या बघा, सँडल बघता. आणि मित्रांनो, जर मुर्डेश्वर काय येत आणि तुमका फिश खाऊचो असत तर हे बघा, हय ह्यो असतलोच माणूस, ह्याच्याकडे नक्की खावा. एक नंबर टेस्ट आणि तुमच्या समोर फ्रेश करून देतले. आणि कसो मागे समुद्र असल्यामुळे मासे तुमका सगळे फ्रेशच मिळतले. आणि बाबू त्या साईड का थांबलो, कारण त्याका किचन वगैरे काहीतरी हव्या. आता आधी बघूया श्रावणीचा होऊन देत. कशी आहे ती किंमत विचारलं श्रावणी? बरं मग. आणि रेट पण असे हे नाही आहेत, कारण ह्योच रेट ना गोव्याक ना जरा एक्सपेन्सिव्ह असता, पण हय ना रेट व्यवस्थित, कम्फर्टेबल रेट वाटले. बाबू, तू तिथेच थांब आणि बघून घे कोणतं पाहिजे ते, आम्ही येतो. तर श्रावणीची अजून पसंती होईत नाही हा, काय घेता खायचं आता बघूया. आता दुकानात घुसलेलो आपण. हे काय काय घेतलंय तू? टॉर्टॉइज. आणि दीदीला काय घेतलंय? ते गळ्यातलं काहीतरी ना. ते बघा, अशी पण दुकानं आहेत. ठेव ठेव ठेव. दीदीला काहीतरी गळ्यात घालायचं घेतलंय. आणि हे बघा, हे दीदीला घेतलंय आणि बाबून घेतल्यानंतर दाखवतो तुमका.
नंबर सांगा.
कोणचो ह्यो टॉर्टॉइज घेतला नाही बघा, चष्म्यावालो टॉर्टॉइज, वेगळ्या प्रकारचे.
त्यात घेऊया ना की बदली करून त्या दुसरा काय नको ना दीदीचा.
नाही ता घालीत ता, ऐकलं तसं घालता ना ता.
लय नाही का? लय नाही.
नाही नाही, ओव्हर नाही.
जरा कमी असत तर.
त्याची मान मोठी आहे ना. बॅग्स वगैरे आहेत, बॅग्स आहेत आणि इकडे लाकडी खेळणी आहेत. हे बघा, लाकडी खेळणी वगैरे मस्तपैकी,
डमरू बिमरू पण आहे.
डमरू वगैरे बघू शकतास तुम्ही.
पोलीस ऑफिसर पण आहे.
हो, माशा वगैरे हवे असतील तर तुम्ही हयना घेऊ शकतास.
कुछ चाहिए देख लो.
हां, स्नेक पण हवा तर घेऊ शकतास. हां,
हे बघ तुषारने पाठवले आहेत.
तू कशाला घाबरलेला?
आहे हात दुखला.
लहान मुलांका आणतास तर जरा. हे बघा, वॉचेस वगैरे सगळ्या अगदी गळ्यात घालूचे माळी वगैरे सगळ्या प्रकारचे सगळा सामान तुमका मिळतला. थोडी बार्गेनिंग करूची लागत, त्याच्यानंतर तुमका मिळत. खेळणी वगैरे सगळी असत.
अरे साप दे ना मामा, प्रँक करीन मी.
नको नको नको, मम्मी देणार नाही करायला. हे बघा, हय पुढे पुढे इलात ना, पुढे पण आहेत मासे वगैरे.
याವ್ದು ಸರ್, कौन सा चाहिए सर? कौन सा चाहिए?
पण हय प्रॉन्स छोटे आहेत, तगडे मोठे होते प्रॉन्स.
हाँ.
<laughs>
ये कितना है भैया? वो 60 रुपीज़.
60 रुपये एक पीस.
ये 60, ये 100 4 पीस, 5 पीस. ये 200 15 पीस आता है, 15 पीस. ये 100 रुपीज़, ये 100.
मार्केट होतं पण मस्त मार्केट होता, छान असा. आयडॉल वगैरे हवे असतील ना तर आयडॉलसाठी पण मस्त आहे या दुकान. तुमका मेन गोष्ट सांगते, जर तुम्ही हय येताच ना तर संध्याकाळी 8 वाजाच्या आधी तुमका येवचा लागा. त्याच्यानंतर या बघा बंद होता, मगाशी लाईट चालू होती, आता 8 वाजून गेले, आता या बंद झाला. त्याच्यानंतर तुमका दर्शन वगैरे किंवा आतमध्ये जाऊ काय बघूक मिळतला नाही. त्याच्यामुळे येवचा असा तर 8च्या आधी यावा तर तुमका हय दर्शन वगैरे मिळात. मुर्डेश्वर फिश मार्केट पण असा, काय काय मासे यांच्याकडे काय वेगळे दिसतात काय बघूया. आपले काय वेगळे ओळखीचे मासे नाही आहेत हे. चिंगळा फक्त ओळखीचे. हे टुना टुना मासो वाटतं ह्यो. आणि हे सुळे होत वाटतंय बघा. पण यांचा मच्छी मार्केट कसं एकदम व्यवस्थित स्वच्छ आहे बघा, बरा वाटतंय बघा. श्रावणी, मच्छी मार्केट क्लीन हा बघ ना, व्यवस्थित आहे एकदम स्वच्छ असा, म्हणजे रथासारखंच दिसता पूर्ण. त्यांनी एक मोठोसो गाळो हा त्याच्यामध्ये ह्या केल्याने ह्या. आणि आहे ना पाणीपुरीवाले भरपूर आहेत. आणि आता वाजले किती, आता 8:43 झाले. आता बहुतेक शॉप्स ना हळूहळू बंद होऊ लागले ती बघा. आमची माणसं चलतात मस्तपैकी. म्हणजे छोटासा मार्केट हा पण मस्त हा, मस्त हा. आवडला आपल्याक, जरी छोटा असला मार्केट तरी मस्त वाटला. तर आता आम्ही चाललो, आता मी रूमवरच, कारण थंय ना खाली ना रेस्टॉरंट हा, मग आम्ही थंय रूमवरनच काहीतरी त्या ह्याच्यात बघून आम्ही ऑर्डर करतलो. त्याच्यानंतर बघूया आता मग थंयसरली टेस्ट कशी आहे ती सांगते तुमका. स्टे तर मस्तच हा, रूम मस्तच, बरे वाटले. चला मग आता डायरेक्ट ना घरा रूमवर जाऊया, थोडं रूम पण दाखवतोय आणि ऑर्डर मागूया. डायरेक्ट घरा रूमवर भेटा, घराकडे पकडून येत असणार तर तुमची बस हयपर्यंत येतली. मुरुडेश्वर लोकल म्हणजे रेल्वे स्टेशनवर हय एक बस. रेल्वे स्टेशनवर तुम्ही येतास ना तर बस तुमका हय सोडतली. आणि हय ना मग काय 2-3 मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आपला मंदिर असा, तसे तुम्ही येऊ शकतास. आणि काय गाडीने येतास तर डायरेक्ट मॅप टाकलास तर डायरेक्ट तुम्ही येतलास. आमका रूम काय मिळालो बघा, प्रेम आमचं जास्त ना एकामेकावर म्हणून 143 I love you. उकडूया आता, तुमका रूम दाखवतो. आम्ही डोंबार करून ठेवला होती गोष्ट वेगळी, हे बाबून डोंबार केला.
बघा ते साफ सुथरं.
नाही, रूम खराच छान हा मित्रांनो. ह्यो एक मोठो बेड हा आणि हा एक छोटो बेड हा स्वरसाठी. या वॉर्ड्रॉप, TV वगैरे या वॉर्ड्रॉप हा. दार बंद करूया. AC वगैरे हा. आणि दुसरा विषय म्हणजे हे का गॅलरी हा दाखवतोय बघा. हे बघा गॅलरी हा. आता त्यांनी लाईट काढले नाही आता कडची, नाही तर हायना ना मस्तपैकी महादेवांचा पूर्ण दर्शन होत आहे बघा कडे. आता त्यांनी लाईट काढले नाही म्हणून, नाही तर मस्त व्ह्यू होतो आहे ना, जबरदस्त व्ह्यू हा. अकडी मार्केटचो व्ह्यू हा.
आणि हय खालती पाणी.
आणि हाय तुम्ही बाहेर खुर्ची बिर्ची घेऊन मस्तपैकी बसू वगैरे शकतास, काय प्रॉब्लेम नाही. छान वाटलं. बाल्कनी पण केवढी मोठी आहे बघा, व्यवस्थित अशी बाल्कनी आहे. हे बघा लाईट आहे बाल्कनीत, बघा व्यवस्थित मोठी अशी बाल्कनी आहे. आणि एकदम आमका ना मागच्या वेळी आम्ही ह्याच्यात बुक केलेलो ना रूम महाबळेश्वरमध्ये, एवढं काय खास वाटलो नव्हतो, पण ह्यो रूम आमका मस्त वाटलो. AC वगैरे कुलिंग पण मस्त आहे, कारण हय गरमी असता. विदाऊट AC room घेऊ नको. हय कधी पण इलास तरी हय तुमका गरमीच भेटतली, कारण ह्या साईड का ना समुद्र बाजूक असल्यामुळे गरम खूप होता. ओके हा, म्हणजे A1 म्हणता येणार नाही, ओके हा. पण बेडरूम आणि ह्या बाकी मस्त हा. आम्ही आमचं सामान वगैरे टाकला हो याच्यात. हा मी सेटअप लावला, ऑर्डर दिलेली आहे मशरूम सूप, मशरूम सूप एक थंडा आणि फिश मील आणि बाकी काय नाही मागवलं, कारण बाहेर आम्ही आता तुम्ही बघितलंच ह्याच व्हिडिओत आम्ही खाऊन इलाव म्हणून, त्याच्यामुळे बाकी मग काय मागवलं नाही आम्ही. ऑर्डर इलेली असा मशरूम सूप, त्याच्यावर ही शेव अशी येतात इकडे, सॉरी इकडे. आणि आम्ही मागवला एकच मील मागवलं. या बघा, हो बांगडो हा, बांगडो असो भरलेलो हा.
बांगडो बघ केवढो. बांगडो खूप हा.
कुपा बांगडा.
बांगडो.
आणि लोणचा बिनचा हा मस्त की लोणचा भरगच्च दिले नाही. आता मस्तपैकी रेटूया आणि झोपान देऊया. <laughs> काय गो?
माशाची करी होईल कशी आहे ती सांग.
कशी आधी टेस्ट करतोय मी, चालत सांग.
एक नंबर.
सूप मित्रांनो एक नंबर. आणि ह्या जेवण बघून पण मी तुमका सांगतो, जेवण जबरदस्तच असतला.
मी काय
त्याच्यामुळे तुम्ही ह्यो जया पॅराडाईज होमस्टे मी रिकमेंड करतोय. आणि तुम्ही हयच जेवण ऑर्डर दिलास तरी चालात, काय टेन्शन नाही, जबरदस्त टेस्ट आहे.
काय मागवलास?
ह्या फिश मील होता 180 रुपीज वाला. 180 रुपीज मागवला असतं मोठं पीस येता, 150 मागवला असतं छोटं पीस येता. आणि ह्या तिकला आणि तिकल्यातलाच ह्या घेऊन बघूया, म्हणजे सार थोडक्यात ह्यो मासो.
जबरदस्त. ह्यो माणूस काय म्हणता?
टेस्ट मित्रांनो भारीच हा.
आणि लोणचा बिंचा सगळा कॉम्प्लिमेंटरी.
लोणचा पण भारी हा, वेगळा हा.
बांगडे क्रिस्पी दिसता.
बांगडो खातोय.
मस्त आहे. ही जरा कोटिंग यांची लयच कडक हा.
चांगलं तेलात फ्राय केला नाही वाटतं त्यांनी.
बांगडो हा बघा केवढो.
जबरदस्त. बाबू विसरलाच वाटता.
अरे बाबू बरोबर झाला बघा.
<laughs> जेवा जेवा, जेवून घेवा, मी सूप पित आहे. Mushroom rice, fried rice.
Mushroom fried rice आणि त्याच्यावर त्यांनी ह्या दिल्या नाही काय, टोमॅटो सॉस, बिर्याणीची ग्रेव्ही आणि ह्या लोणचा. जबरदस्त टेस्ट आहे मित्रांनो. जर तुम्ही हय येत असता नक्की हय स्टे करा. आमका काय पैसे नाही मिळाले, पण आमचो जो ह्यो हा प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे ह्यो, पण आमचो अनुभव म्हणजे तुम्ही खंय फसगत होता नाही म्हणून सांगूचो एक उद्देश. कारण स्टे पण मस्त हा आणि ह्यांचा रेस्टॉरंटमधला खाना पण मस्त हा. त्यांचा मेन्यू कार्ड तुमच्या रूममध्ये असतलाच, या बघा, त्याच्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर देऊ शकतास.
आणि मेन मध्ये त्यांनी हाफ फ्राईड राईस दिला नाही.
<laughs> फुल हाफ देत नाही, पण आम्ही सांगितलं आहे का हाफ होयो तर हाफ दिल्याने.
देतात पण खंय बाहेर.
बाहेर. चला.
रेस्टॉरंट आहे ना.
तर ह्या खाऊन घेऊन या, आम्ही तर काय रेट लाव. साहेब काय ते बघकडे आराम करतात. तर मित्रांनो, कसं वाटलं ह्यो व्हिडिओ तो सांगा. ह्याच्यामध्ये काय तुमका छोटासा मार्केट, रूम आणि हैसूला खाना तर दाखवूचा होता आमका.
आताही आमचा तुमका ब्लॉग आवडला असलो ना तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बाकीच्यांका पण समजात मुर्डेश्वरला नक्की काय काय आसा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन येत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.